That I am a drop of blood. I'm here to serve all human beings and animals. Human body consists 7% of me. Without me, there is no life. I have 8 groups: A positive, A negative, B positive, B negative, O positive, O negative, AB positive, AB negative. Every moment some needs me. Many people die due to my shortage. You can't make me, only you can donate me from one to another. Blood donation does not make you weak. So donate me and save someone's precious life. It is the real act of humanity. रक्तदान महादान. Thank you.
Very good.
Jhansi की रानी हूँ. जब तक मेरे शरीर में रक्त है तब तक झांसी मेरी जान है. झांसी मेरी जान है. बाग फिरंगी बाग, बाग फिरंगी बाग, बाग फिरंगी बाग. Thank you.
Very good Kiara.
नमस्कार, माझे नाव गार्गी रुद्रेश शिरसाट. मी मुक्ताई झाले झाले तर ज्ञानेश्वरांची मी धाकटी बहीण. करा रे कृपा करा माझ्यावरी कृपा करा, कृपा करा रे कृपा करा माझ्यावरी कृपा करा. ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा.
कशी आसा तुमी? तुमी हाका वळखली? म्हजें नांव निवृत्ती हितेश साळगांवकर. आयज हांव कोण जावन आयला तें खबर आसा तुमकां? ना? राव, तुमकां एक हांव क्लू दिता. Use me and learn to write. I make it to your friend. Use me as much as you can. I am power in your hand. Can you guess who am I? Yes, you guessed right. I am a pencil. Everyone is using me. I am chosen friend. But who is my closest friend? Who is my closest friend? Did you guess? Yes, eraser. Because whenever I make mistake, he is there with me. I am a pencil. I am a pencil. Red, black and white. Red, black and white. You write with me, you draw with me. Enjoy holding me. You write with me, you draw with me. Enjoy holding me. बरें तर आतां हांव वयता. फाल्यां सिद्धेश्वर देवळान फाटीं वता. तुमकां सगळ्यांक पुरणीच परबीं. बरें तर आतां हांव वयता.
बरें, बाय बाय, टाटा.
कितें वळखूंक ना म्हाका? हांव नुस्तेकान्न. सगलीं म्हाका अंतराबाय म्हणटात. आयज हांवें ताजें नुस्तें चोणाक हाडला, पापलेट हाडला, कुल्ल्यो हाडला. जाय जायत्या. यो गो बाय, घे गो बाय, व्हर गो बाय. आ कितें ताज्या म्हणून विचारता? वय वय, सामकें फडफडीत. फॉर्मालीन ना, भिवपाची गरज ना. अशें करात, आयज खायात आनी फाल्यां पयशे दियात आनी इल्ली रुचीक कडी करात आनी इल्ले माजराकूय घायात. आं, thank you.
सगळ्यांनी मोठ्यान ताळयो मारच्यो.
आम्हीच आहोत दत्तगुरु पादवल्लभ. आम्ही स्वतः नरसिंह सरस्वती आणि आम्हीच आहोत स्वामी समर्थ. नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजात्मक शिवशंकर शंभो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. Thank you.
मैं झांसी की रानी हूँ. ये धरती मेरी माँ है. मैं किसी को छूने नहीं दूंगी. मैं किसी को छूने नहीं दूंगी. Simon go back, Simon go back. Har Har Mahadev. और जागो और तब तक रुको नहीं जब तक कि तुम अपना लक्ष्य प्राप्त नहीं कर लेते. Which means do not stop till you achieve your goals.
धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. परित्राणाय साधूनां विनाशाय दुष्कृताम् धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे.
My name is Samaira Ravichandra Rajan. I am in nursery. I can rubber and put them in jail. Jai.
नाम रेवांश राजेश गोयकर. मैं राजा दशरथ और माता कौशल्या का पुत्र राम हूँ. हे रावण, तुमने मेरी सीता का हरण किया है. मैं तुझे युद्ध करके मेरी सीता को वापस लाऊंगा. मेरे साथ धर्म की जीत हुई है. आज भी मेरी धर्म की जीत. मेरे नाम रेयांश राजेश गोयकर. मैं स्पेशल भिंडे रोज खाता हूँ चेचे अंडे. आओ ललिता, bye bye, tata, good bye, get to. Thank you.
Pushparaj, अपन झुकेगा नहीं साला.
I'm studying in 12th Commerce A, and I'm in the getup of Savitribai Phule. आधुनिक भारत की पहली महिला शिक्षा सावित्रीबाई फुले.
जी की कुछ अनमोल विचार आज मैं प्रस्तुत करूंगी. मैं सावित्रीबाई फुले. स्वाभिमान से जीना है तो पढ़ाई करो. शिक्षा ही इंसान का पढ़ाई है. किसी देश या समाज की तरक्की होना है तो पढ़ाई ही उसकी अच्छी है और वहाँ की महिलाएं शिक्षित करना भी आवश्यक है. पत्थर को तिलक लगाकर और तेल में डुबोकर जिसे हम देवता मानते हैं, वह सिर्फ पत्थर ही है. तुम गाय बकरी को सहलाते हो, नाग पंचमी के दिन नाग को दूध पिलाते हो, लेकिन दलितों को इंसान नहीं, अछूत मानते हो. नहीं, स्त्रियां सिर्फ खेत और घर के कामों के लिए नहीं बनी है. वह पुरुषों से अधिक अच्छा काम जानती है. कोई तुम्हें कमजोर समझे तो शिक्षा और उनके महत्व को समझना जरूरी है. मैंने पत्थर और ताने तक सहे हैं. मैं खुश हूँ कि आज यह बलिदान मेरा व्यर्थ नहीं गया. मैं यह भी खुश हूँ कि आज की हमारी बेटी, भारत की बेटियां किसी से कम नहीं है. मेरी कविता पढ़कर अगर आपको थोड़ा सा भी ज्ञान प्राप्त हो तो मुझे यह समझाती है कि आपको मेरी मेहनत जो है वह सफल है. धन्यवाद.
बड़े मजेदार, वो टमाटर बड़े मजेदार.
म्हाजें नांव स्वरा शिवाजी गांवकर. हांव शिवले रावता. आयज हांव जाला टमाट. म्हाजो कलर तांबडो आसा. म्हाका खाल्ल्यार विटामीन सी मेळटा. म्हाज्या कडसून वेगवेगळे प्रकारचे पदार्थ तयार जातात, जशे की दाळ, टमॅटो सॉस आनी खूब कितें कितें. हांव सगल्यांच्याच घरान आसता. हांव मातशें आमट आसता. Thank you.
Miss Natasha, as today I'm very happy as I got so many rewards. It was my dream to wear a beautiful crown on my head as I was like having a good day. So म्हाजें नांव रिधिमा राजन. हांव सातवेन शिकता. हांव देवी लक्ष्मी. म्हाका धन संपत्तीचे देवी म्हणून तुमी दर वर्सा दिवाळीक लक्ष्मी पुजना दिसा पुजयता. आज काळाच्या लोकांक सगळ्यांक लक्ष्मी जाय. जाता तितलें धन आपल्या घरा येवचें हें सगळ्यांचेंच सपन. पूण तुमकां खबर आसा म्हाजें स्वप्न कितें? हांव धन संपत्तीचे देवी, तशेंच एक स्त्री देवी. संवसारांत दर दिसा बायलांचो अपमान जाता. बायलांक आवय, भयण, आजी, चेडूं पळयात, तिकाय काळीज आसा. जशें तुमकां दुखता तशें तिकाय दुखता. तुमकां सगळ्यांक विनंती करता, जर तुमी एक बायल मनशाचो मान सन्मान केल्यार हांव तुमच्या घरा दारार सदांच उबें रावतलें. धन्यवाद.
India's last money app, sorry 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 sorry, India's last minute app. हांव स्वामी समर्थ देवळाच्या सारकें ऑपोजीट रावता. भुरग्यां कडेन पेन ना, पेन्सील ना, बूक ना, भियो नाकात, ब्लिंकीट करा. हांव सगल्या बायलांचो बेस्ट फ्रेंड. तांती, चिकन, भाजी, नुस्तें कितें सांगता तें हाडून दिता. तशेंच सगळे दादले म्हाका सलाम करतात. म्हाका लागून तेंची अर्दी कामां जातात आनी ते आपल्या घरा सुशेगाद न्हिदतात. म्हाका ना पावस लागता, ना थंडी लागता, ना गरमी लागता. रात आनी दीस जाल्यार मात्तूय लागना. फक्त एक मागता, हांव फोन करतना फोन उखला आनी सामान व्हरोंक येताना एक बरीशी स्मायल दिवन thank you म्हणा. चल तर, म्हाका एक ऑर्डर येयला, वयता हांव.
दान पावलं, आई बाबांच्या नावानं दान पावलं. माझं नाव धनेश नारायण सालगावकर आहे. आज मी वासुदेवची भूमिका करणार आहे. वासुदेव आला, वासुदेव आला, वासुदेव आला, हो वासुदेव आला, सकाळच्या पारी वासुदेव आला. ज्यांनी जगाची निर्मिती केली ती माऊली कशी आहे? प्रेम. आंब्याची बी पेरली तर काय उगवणार? आंबा. चांगलं पेरलं चांगलं उगवेल. वासुदेव आला, वासुदेव आला, वासुदेव आला, वासुदेव आला. संत म्हणून गेले, जशी क्रिया तशी प्रतिक्रिया. तुमच्या भाषेत म्हणायचं तर जसे करावे तसे भोगावे. म्हणून मनुष्याने म्हणून पाहिजे.
ध्यान केलं पाहिजे. ध्यान म्हणजे काय? तुमच्या भाषेत मेडिटेशन म्हणतात. आणि पंढरपूरला आल्यावर आई बाबांच्या नावानं दान केलं पाहिजे.
तुमकां कोणाकूय घरां बांदूंक जाय, बिल्डिंग्यो जाल्यार म्हाका फोन करा. म्हाजो नंबर 8412877781.
जो भक्त माझी स्तुती करतो, जो भक्त या स्तोत्राने माझी स्तुती करतो, त्याच्यासोबत मी सदैव असते. त्यांना शांती, संपत्ती सगळं पावतं. श्री महालक्ष्मी नमनाष्टकम. इंद्र उवाच. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदायुहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोल्हासुरभयंकरी कुमारी वैष्णवी ब्राह्मी महालक्ष्मी नमोस्तुते. सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयंकरी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सिद्धी सिद्धी बुद्धिप्रदे देवी मुक्ती मुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देव्ये महालक्ष्मी नमोस्तुते. आध्यानरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगजे योग संबुद्धे महालक्ष्मी नमोस्तुते. पद्मासन स्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते. श्वेतांबरधरे देवी नानालंकार भूषिते जगत्स्थिते जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते. धन्यवाद.
Yo, raise up the one, ride it out to the beat. Come on. Gorgeous we lie to, I never lie to. Miss baby, come on, baby, give it to me. Work.
Thank you. Thank you so much.
आनी हांव आर्टिस्ट जाल्लो आहा. हे आनी एक हनुमानाचें ड्रॉइंग काडलेलें आसा. तुमकां असली ड्रॉइंगां काडूंक जाय जाल्यार म्हाजो फोन नंबर घ्या, 7620821587. Thank you.
Thank you.